हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी साडेसहा वाजले आहे. आंघोळ वगैरे केली पण केस वगैरे विंचरले नाही आणि तोंडाला काही लावलं पण नाही, कारण की खूप उशीर झाला होता. इकडे बघा मी उसळ केली, बघा मी उसळ केली या साईडच्या कुकरमध्ये. ही वांग भरून आहे ना, त्याची रेसिपी करते मी. आता वांग भरून ठेवलं आहे, थोडासा कांदा टाकलाय, दाखवते मी तुम्हाला. इकडे थोडा भात टाकलाय, आता फक्त पीठ भिजायचं राहिलं आणि ठेचा करायचा राहिला. Okay, bye bye. हे बघा वांग्याची भाजी किती मस्त तरी आली त्याला. आता आपण त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकू. आधी वांगं भरायच्या अगोदर मीठ टाकलं होतं. गाईज बघा आता शिट्ट्या होत आहे, एक शिट्टी झाली. आता भात बघू आपला झाला का नाही. भात पण झाला, आता भाताचा गॅस बंद करते. चला आता थोडंसं पटकन पीठ भिजवते. तीन शिट्ट्या झाल्यावर बंद करून टाकायचा गॅस. कैरीचा ठेचा करते बघा, लसणाच्या पाकळ्या टाकल्या त्याच्यात. आता हे बघा मस्त एकदम. बघा मी इकडे मिरचीचा ठेचा पण केलाय, म्हणजे आंब्याचा ठेचा बरं का, पहिल्यांदा केलाय पहिल्या सीझनमध्ये. आणि इकडे भाजी वगैरे सगळं तयार आहे. आता यांना पाणी ठेवलंय. चला आता हे काय करते आपण बघू, भीतीला पाणी मार. हॅलो फ्रेंड्स, बघा फायनली आता माझा सगळा स्वयंपाक झालाय. चपात्या पण भरपूर करून झालाय. तीन डबे द्यायचे आज मला. आणि हा रात्रीचा जो भात होता ना, तवा गरम होता म्हणून मी त्यावर तो टाकला. इकडं तुम्हाला माहितीच आहे उसळ आहे, तिकडं वांग्याचं भरीत ते. इकडं थोडासा भात घातला कारण की ऑलरेडी खूप सारा भात आहे म्हणून मी थोडासा भात खाल्ला आहे. आणि इकडं मस्त आंब्याचा ठेचा आहे. आहा, तोंडाला डायरेक्ट पाणी सुटतं. तर बघू, तर मी टिफिन वगैरे भरते, मग तुम्हाला दाखवते. सो फ्रेंड्स बघा ते चालले आता, टिफिन वगैरे ह्या बॅगेत भरून दिलाय. आता मी तोपर्यंत भांडे बघा खूप सारे भांडे पडले, किचन पण पुसते आणि तोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत भरून घेते. बघा खूपच घर घाण आहे, खूप म्हणजे खूप, पण काय करता नाही इलाज आहे, राहावं लागतं अशा घरात. तर खूप सारं प्रेम द्या तुम्ही सर्वांनी मला.
हे बघा सगळं आवरलं माझं. भांडे पण लावून दिले बघा, फरची पण पुसली. साडेदहा होत आले. बाहेरचा ओटा वगैरे पण धुतला. आता फक्त कपडे बाकी. इकडं पाणी वगैरे मारलं बघा, इकडचं खूप ओललं आहे अजून. फ्रेंड्स बघा सगळं काम आवरलं माझं. आता मी बाहेर चालले आहे एवढ्या उन्हातानामध्ये. आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? मिनी ब्लॉग पण टाकला आहे आणि पूर्ण ब्लॉग पण टाकला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खूप सारं प्रेम द्या. Okay, bye.